सुस्वागतम. इयत्ता चौथी, विषय इतिहास, पाठ 15वा, एक अपूर्व सोहळा. प्रश्न पहिला, शिवरायांनी राज्याभिषेकापूर्वी कोठे जाऊन सैन्याची पाहणी केली? 1 रायगडला, 2 राजगडला, 3 पुण्याला आणि 4 चिपळूणला. प्रश्न दुसरा, राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी गागाभटांना येथून आणण्यात आले होते. 1 मथुरेहून, 2 काशीहून, 3 रामेश्वरहून आणि 4 पैठणहून. प्रश्न तिसरा, शिवरायांनी राज्याभिषेकापूर्वी सोन्याचे छत्र कोणाला अर्पण केले? 1 तोरणाच्या तोरणजाईला, 2 तुळजापूरच्या भवानी मातेला, 3 शिवनेरीच्या शिवाईला, 4 प्रतापगडाच्या भवानी देवीला. प्रश्न चौथा, शिवरायांनी नव्या राजधानीसाठी या गडाची निवड केली. 1 सिंहगडाची, 2 रायगडाची, 3 पन्हाळगडाची आणि 4 राजगडाची. प्रश्न पाचवा, गागाभटाचे घराणे मूळचे कोठचे होते? 1 नाशिकचे, 2 पुण्याचे, 3 पैठणचे आणि 4 मुंबईचे.
प्रश्न सहावा, शिवरायांचा राज्याभिषेक केव्हा झाला? 1 1674, 2 1675, 3 1647, 4 1680. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा.